नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत घाटमाथ्यावर आणि याच घाटमाथ्यावर आज येण्याचं कारण असं आहे की या घाटमाथ्याच्या जी नदी आहे कापना नदी, या कापना नदीमध्ये मळीचं किंवा सांडपाण्याचं पाणी सोडल्यामुळं पाणी दूषित झालेलं आहे आणि हा भयानक प्रकार या नदीमध्ये घडलेला आहे. नदीचं पाणी काळं कुट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला सांगायचं म्हणजे हेच नदीचं पाणी कोयना नगरमध्ये, कोयना नदीमध्ये मिक्स होणार आणि तेच पाणी परत इतर गावांना पिण्या पिण्यासाठी जाणारी मोठा धोका निर्माण होऊ शकतो. हा भयानक प्रकार चाललेला आहे आणि याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. या ठिकाणी आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत बोलण्यासाठी, ज्यांनी हा जो प्रकार आहे तो अनुभवलेला आहे. त्यांच्या तोंडातून आपण ऐकणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी हा प्रकार चालू आहे. तो काय प्रकार आहे आणि या दूषित पाण्यामुळे कोणते कोणती हानी होऊ शकते, काय तुम्ही पाहिले?
आता सांगण्यासारखं म्हणजे असा विषय आहे की रात्री आम्ही साडेआठ वाजता बघितलं, त्यावेळी पाणी पूर्णपणे निवाळ होतं आणि साडेआठच्या नंतर मी घरी गेल्याच्या नंतर सकाळी येऊन बघतोय सहा वाजता तर पाण्याचा म्हणजे एकदम काळं कुट्ट पाणी झालेलं. आणि त्याच्यामुळं काय झालं, ह्या नदीमध्ये जे असणारे मासे आणि त्याच्यामध्ये काही खेकडे, एका ग्रामस्थाने एक जाळं टाकलं होतं इथं आणि त्या जाळ्यामध्ये ते मासे आणि खेकडी मेलेली सापडली. त्याच्यामुळे ह्या दूषित पाण्यामुळे एवढा ह्या नदीमध्ये प्रकार असा घडलेला आहे की सगळे जीन जीवाणू काय मासे बिशे खेकडी बिकडी सगळे ह्या पाण्यातनं मरून गेलेले आहेत आणि असा सगळा प्रकार घडलेला आहे इथं.
कशाचं पाणी असू शकतं, काय अंदाज?
हे मला वाटतं एकतर सांडपाणी असावं किंवा मळीचं पाणी. आणि हे कसं आहे, हे पाणी जे असतं हे त्याच्यामध्ये अल्कोहोल जास्त प्रमाणाचा असतो आणि त्याच्यामुळं हा नदीमध्ये असा प्रकार घडलेला आहे की नदी वरती घाटमाथ्यापासून अगदी खाली आता हे पूर्ण सगळ्या गावांचं सगळं पूर्ण पाणी दूषित होत जाणार आहे.
या जे नदी आहे ती सर्व, ह्याचा उपयोग कोणाकोणाला होतोय सध्या?
ह्याचा उपयोग म्हटलं तर संपूर्ण घाटमाथ्यापासून अगदी खाली पूर्णपणे सगळा हेळवाक भाग, तिकडे धक्का वगैरे पाटण बिटन, आता हे सर्व पाणी खाली जाणार दूषित होत.
हं. हं.
त्याच्यामुळे नदीमध्ये जे असणारे जीवाणू मासे वगैरे खेकडी वगैरे हे सगळे मरणार,
हे हे पाणी पिल्यामुळे दूषित परिणाम होऊ शकतो.
दूषित परिणाम होणार, नक्कीच होणार, माणसांच्यावर होणार, जनावरांच्यावर होणार, याचा परिणाम होणार त्याचा.
हं. याविषयी तुम्ही पोलीस पाटील किंवा पोलिसांना काही कल्पना दिलेली आहे का?
नाही, पोलिसांना नाही आम्ही कल्पना दिली, पोलीस पोलीस पाटलांना सुद्धा नाही आम्ही काय, त्यांना माहिती
पोलीस पाटील यांनी बघितले का?
आज आपण बघितलं की कराड चिपळूण महामार्गाला समांतर वाहणारी कापना नदी जी आहे ती कापना नदी घाटमाथ्याकडून कराडकडे वाहते. या प्रवाहामध्ये चिपळूण तालुक्यातील खेर्डी या एम I D सीमध्ये असणाऱ्या वेस्टेज मटेरियल जे आहे ते वेस्टेज मटेरियलच्या स्वरूपातील जे द्रवरूप पदार्थ आहेत ते पदार्थ या कापणा नदीमध्ये सोडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं या कापणा नदीच्या पाण्याचा पूर्ण रंग बदलून गेला आहे. त्या पाण्याला उग्र वास येत आहे. त्या पाण्याचा परिणाम नदीतील माशांवर व वेगवेगळ्या जीवजंतूंवर झाल्याचं निदर्शनास येत आहे. आमची अशी मागणी आहे की कराड चिपळूण महामार्गावरून चिपळूणकडून येणारे अनेक टँकर आहेत, या टँकरमधून या मळीची वाहतूक केली जाते. मला वाटतं की खडपोली एम I D सीमध्ये असणाऱ्या एका कंपनीमधून हे वेस्टेज केमिकल आहे ते केमिकल ट्रान्सपोर्ट केलं जातं आणि हे शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतून कोयनानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं. मग शिरगाव पोलीस स्टेशननं जे लावलेले सी सी टी व्हीज आहेत त्या सी सी टी व्हीमध्ये याची पडताळणी करून संबंधित जे मळी वाहतूक करणारे ट्रक आहेत त्या सर्वांवर कारवाई करून त्यातून सत्यता पडताळून पाहणं ही पोलिसांची गरज आहे. ही कापणा नदी आहे ती कोयना नदीला जाऊन मिळते आणि कापणा आणि कोयना नदीवरील नदीशेजारी असणारी अनेक गावं हे या पाण्याचा पिण्यासाठी वापर करतात. त्यामुळं अनेक गावांना या पाण्यापासून धोका होऊ निर्माण होऊ शकतो, गॅस्ट्रोची लागण होऊ शकते. त्यामुळं कोयना नदीचं आणि कापणा नदीचं पाणी जे लोक पिण्यासाठी वापरतात त्यांना या लोकसम्राटच्या माध्यमातून आवाहन केलं जातं की आपण जर हे पाणी पिण्यासाठी वापरत असाल तर एक दोन दिवस हे पाणी पिणं आपण टाळावं, अन्यथा ते पाणी उकळून प्यावं किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राला याची कल्पना देऊन हे पाणी पिण्यास योग्य आहे का अयोग्य आहे याची पूर्ण पडताळणी करूनच ते पाणी पिण्यास वापरावं अशी लोकसम्राटच्या माध्यमातून विनंती करतो. त्याच पद्धतीनं कोयनानगर पोलीस स्टेशननं या घटनेची पूर्ण माहिती घेऊन संबंधित टँकर चालक जे कोण असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा जनतेला हे सर्व टँकर रस्त्यावर अडवून मग कायदा हातात घ्यावा लागेल. मग त्यावेळेला कायदा सुव्यवस्था बिघडली म्हणून जनतेला दोष देण्यापेक्षा पोलीस कर्मचाऱ्यांनी याबाबत सतर्कता बाळगावी. आत्ताच मी कोयनानगरचे सन्माननीय पोलीस अधिकारी यांना या घटनेची पूर्ण कल्पना दिली आहे आणि रात्रीच्या वेळेला आपण पेट्रोलिंग करावं अशा <clears throat> त्यांना त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
सूत्रांनी दिलेली माहिती अशी आहे आम्हाला की घाटमाथ्यावर सुद्धा असेच ट्रक डिस्पोज करत होते, त्यावेळी त्यांच्यावर कारवाई केली का नाही अजून आम्हाला माहीत नाही, मात्र अशाच पद्धतीने करत होते. आणि आता हे मात्र सातारा जिल्ह्यात होते, पाटण तालुक्यात आता व्हायला लागले. याच्यावर खरोखर खऱ्या अर्थानं कारवाई झालीच पाहिजे.
आपण जर बघितलं की
कुठं कारवाई करायला कुठं हे यंत्रणा कुचकामी पडते का?
आपण जर बघितलं या ठिकाणी की मळीची वाहतूक करणारे जे टँकर आहेत ते एका मोठ्या राजकीय व्यक्तीचा वरदहस्त असणाऱ्या मालकाचे टँक टँकर आहेत. त्यामुळं पोलीस यंत्रणा दबावाखाली येऊन या टँकरवर कारवाई करत नाही असं वारंवार निदर्शनास आलेलं आहे. परंतु पोलीस यंत्रणा कारवाई करत नाही, राजकीय व्यक्तींचे वरदहस्त असल्यामुळे हे जर टँकर चालक बेलगामपणे वागत असतील तर मग जनतेला कायदा हातात घ्यावा लागेल. हे टँकर आहेत ते रस्त्यावर अडवावे लागतील आणि मग त्यांच्यावर कारवाई करावी लागेल.
यावेळी केमिकलयुक्त वाहून नेणारे जे टँकर आहेत या टँकरना रस्त्यामध्ये थांबवून काही नागरिकांनी विचारपूस केली. हे मळीच आहे,
तर त्यांची हे घ्या, मुलाखत घ्या.
त्यांची मुलाखत घेऊन काय करू ते जण.
कुठं बसता विचारा ना त्यांना.
ऑफिसमधनं येतो
सापेस्ट कंपनी
क्या है इसमें इसमें क्या है?
खड खडपोली खडपोली
कंपनीच्या मालकावर खडपोली एम I D सीतनं
खडपोल है का?
खडपोली एम I D सीमध्ये सापेस्ट कंपनी.
ऑफिस कंपनी
तुला परांजपे आहे ना, परांजपे
नाही, पिंप ह्याच्यात पण भरते भरत्यात लोटा नाही,
लोट्यामध्ये
खडपोली.
महाडमध्ये पण भरत्यात.
क्या मग त्याला म्हणा काय घेऊन जाते त्याच्यातनं?
त्याच्यातनं काय घेऊन जातात?
यांना विचार की यांना माहिती असेल.
हा, आता भरून काय आणणार?
नाही नाही भरून आला की
मळीचं पाणी वेस्टेज त्या सापेस्ट कंपनीचं.
ते न-
या गाड्या कोणाच्या आहेत?
गाड्याला बऱ्याच जणांचे तो जाधव, सोमनाथ जाधव, सोमनाथ जाधव उमरत.
या तुमची कोणाची आहे? कोण जाधव? कुठले आहेत? उमरत.
ते नदीला सोडा सोडायला अलाउड आहे.
काय माहिती आता मला नाही माहिती.
पाणी बघा हे खाली.
दोघं बी सोमनाथ जाधव आहेत. चला जा दे म्हणा ते.
त्या नदीमध्ये
तर अशा पद्धतीनं चिपळूणवरून उंब्रजला जाणारे जे ट्रक आहेत, मळी वाहून नेणारे किंवा सांडपाणी वाहून नेणारे, त्यातल्याच एकानं हा परा-, पराक्रम केलेला आहे. हे जे ट्रक आहेत ते उंब्रजच्या ठिकाणी जायला लागतात आणि तिकडे ते पाण-, सांडपाणी किंवा ते मळी जी आहे ती, अ, डिस्पोज करायला लागते. मात्र त्यांनी इथंच केलं आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना सुद्धा इथलं इथं जवळ पडेल आणि इथून परत लगेच जाता येईल. त्यांच्या या, अ, सोयीस्कर गोष्टीसाठी या नदीमध्ये नदीतलं पाणी दूषित झालेलं आहे आणि हा एक भयान प्रकार आहे. हेच जर पाणी पिण्याच्या माध्यमात जर आलं तर मात्र मोठं नुकसान होऊ शकतं, या ठिकाणी शारीरिक नुकसान होऊ शकतं. याच्यावर सर्व पोलीस खाते असेल, पर्यावरण खाते असेल, या सर्वांनी लक्ष देऊन जे कोणी हे प्रकार केलेला आहे त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.